करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. मन हा इंद्रियाचा राजा आहे. संपूर्ण आपला देह हा मनाबरोबर चालत चाललेला आहे. ज्याप्रमाणे आपलं मन धावत आहे, ज्याप्रमाणे आपलं मन चंचल आहे, त्याचप्रमाणे आपला देहसुद्धा प्रत्यक्षपणे त्याच्यासोबत चाललेला आहे. 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये मिळून हा दशेंद्रियाचा देह. परंतु बुद्धी आणि ज्ञान बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. मनाचा भाग आणि समर्थांनी बुद्धीचा भाग दिलेला आहे. नक्कीच श्रवण करूया. आपल्या घरामध्ये नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, दूर दूरवरून येत असतात. परंतु खरं जर पाहायला गेलो, नातं टिकवायचं साधं सोपं काम नाही आहे. जर नातं सांभाळायचं असेल तर चुका सांभाळून घेण्यासाठी काय हवी आपल्यामध्ये? मानसिकता हवी की नाही? जर मानसिकताच नसेल तर नातं टिकवणं शक्यच नाही. म्हणून समर्थ म्हणाले, नातं जर टिकवायचं असेल तर तिथे चुका काढण्यामध्ये आपला देह नसला पाहिजे. नको तिथे जर आपण चुका काढत बसू तर नक्कीच नातं तुटल्याशिवाय राहणार नाही. भाग कसा दिलेला आहे? आपल्याला काही गोष्टी आवडत असतात, काही गोष्टी आवडत नसतात. परंतु ज्या गोष्टी आवडलेल्या आहेत ते सांगायला सुद्धा आपल्याला बघा भीती वाटत असते. आता आपण बाजारात गेलेलो आहे किंवा जत्रेमध्ये गेलेलो आहे, आपल्याला एखादी वस्तू इतकी आवडलेली आहे, परंतु ज्यावेळी आपण लहान होतो ना तेव्हा ती वस्तू घेण्यासाठी आपण आई वडिलांकडे हट्ट करायचो. आई वडील ती गोष्ट घेण्यासाठी बघा आपल्याला काय करत होते, पुढे जाऊ मग आपण घेऊया, तरी आपण सुद्धा रडत होतो. परंतु आपण आई बाबांवर विश्वास ठेवला का? नाही, आपण रडत होतो. मनाचा भाग बघा समर्थांनी कसा दिला. पण रडत असताना <clears throat> आई वडिलांनी प्रत्यक्ष ती वस्तू आपल्याला घेऊन दिली. ज्यावेळी आपल्याला ती वस्तू घेऊन दिली ना त्यावेळी आपलं रडणं बंद झालं. म्हणून समर्थ म्हणाले, जन्म हा एका थेंबासारखा असतो. कारण आयुष्य जर पाहायला गेलो ना खूप सुंदर आहे. सर्वांनाच आयुष्य, सर्वांनाच मनुष्य देह प्राप्त होतं असं नाहीये. ज्याची शिल्लक आहे त्यालाच तो नरदेह प्राप्त होत असतं. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर त्याला प्रत्यक्षपणे नरदेह प्राप्त होत असतं. म्हणून समर्थ म्हणाले, मन उत्तमाचं का ठेवायचं आहे? कारण जर मन उत्तमाचं नसेल, मन जर चंचल असेल तर शेवटी कितीही जरी काही केलं तरी शेवटी जमा नावे शून्याकार. आता विचार करा, परिस्थिती कशीही असू दे, परंतु मनाचा आनंदीपणा हा परिस्थितीवर नाही तर मनाच्या भूमिकेवर अवलंबून असतो. आपण परिस्थिती पाहतो, माझी परिस्थिती गरीब आहे की माझी परिस्थिती श्रीमंत आहे, परंतु आपल्याला आनंदित जगायचं आहे. आपण एखाद्या टेन्शनमध्ये असतो, एखाद्या चिंतेमध्ये असतो, त्याच विचारांमध्ये जर आपला देह असेल ना, समोर कितीही काही असू दे तरीसुद्धा आपलं लक्ष त्यामध्ये नसणार, कारण आपला देह त्या विचारांमध्ये अडकलेला आहे. त्यातून बाहेर काढायचं आहे, साधंसुद्धा नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, कारण ज्यावेळी आठवण बघा, आपल्याला एखाद्याची आठवण केव्हा येत असते? ज्यावेळी आई वडील भाऊ बहिणी बघा आपल्या घरात असतात तेव्हा आपल्याला कधीच जाणीव होत नाही. पण एखाद्या वेळी एखाद्या कामानिमित्त जर परगावी गेले असतील, दूर गेले असतील किंवा बघा प्रत्यक्षपणे जर जग सोडून गेले असतील ना, तर आपल्याला इतकी आठवण येते की जगणं मुश्किल होत असतं. बरोबर आहे ना? म्हणजे आपला देह संपूर्णपणे त्या आठवणीमध्ये असतो, आठवणीमध्ये सतत कायम राहत असतो. म्हणून जे ठरवलेलं आहे ते प्रत्यक्षात होतच असं कधी नाही आहे ना. त्याला तेवढी मेहनत, तेवढे कष्ट करावेच लागतात. जर ते कष्ट मेहनत जर केलं तर नक्कीच आयुष्य जगण्यासारखं आहे. आपण रस्त्यातून चालत असताना आपल्या पायाला दुखापत होते, एखाद्या वेळी ठेच लागते, परंतु ज्या वेदना झालेल्या आहेत त्या वेदना आपल्यालाच कळत असतात. कारण पाहावे आपणासी आपण. कोणी काही बोललं की ते आपण सहन करायला पाहिजे, समजायला पाहिजे. परंतु जर मनाविरुद्ध जर होत असेल तर नक्कीच आपल्या देहाला खूप मत्सर आल्याशिवाय राहणार नाही. आपण जेव्हा लहान होतो बघा कसा भाग दिलेला आहे. जेव्हा लहान होतो तेव्हा आपण बसमधून प्रवास करायचो. प्रवास करत असताना आपण ज्या सीटवर बसलो होतो आणि खिडकीतून जेव्हा आपण पाहत होतो ना, तेव्हा आपल्याला खिडकीमधून ती झाडं हळूहळू मागं जाताना दिसत होती. परंतु जेव्हा आपल्याला वाटायचं अरे सर्व झाडं मागं चाललेली आहेत, आपण पुढे चाललेलो आहोत, पण वास्तविक पाहता झाडं तिथेच आहेत, फक्त आपण धावत आहोत. बरोबर की नाही? आपल्याला भास होत असतो, आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या कल्पना येत असतात. बरोबर ना? लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार.
यश आणि अपयशाचा समर्थांनी भाग दिला. यश आलं की आपला चेहरा आनंदी, सुख, समाधान आपल्या चेहऱ्यावर दिसून येतं. परंतु जर अपयश आलं ना, तर ते अपयश आपल्याला पचवायला का कठीण जातं? कठीण जाता कामा नये, कारण भाग समर्थांनी दिलेला आहे. आपल्या डोळ्यात जेव्हा पाणी येतं ना, तेव्हा ते पाणी आनंदाचं आहे का दुःखाचं आहे? समोरच्या व्यक्तीला आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्याच्या डोळ्यात असणारं पाणी हे दुःखाचं आहे काय आनंदाचं आहे हे कळलं गेलं पाहिजे. प्रत्येकाला रडवणं खूप सोपं असतं, परंतु हसवणं मात्र खूप कठीण असतं. त्यासाठी यश अपयश महत्त्वाचं नाही आहे. जीवनामध्ये आनंद असला पाहिजे, आयुष्यात खंबीर असला पाहिजे. म्हणून समर्थाचा भाग दिलेला आहे. का भाग दिलेला आहे? मनासारखा देह उत्तमतेने ज्या प्रकारे आपला देह चालत आहे, आपण आपल्या ऐपतीप्रमाणे शिकत असतो. आपल्याला जेवढं काही जमतं तेवढं आपण शिकत असतो. हाताची पाची बोटं समान नाही आहेत. आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये जायचं त्या क्षेत्रामध्ये आपण जात असतो. जरी कमी शिकलेला पुढे जात असेल ना आणि जास्त शिकलेला उदास होत असेल, तरीसुद्धा आपले यश, आपले मेहनत, हे आपले कर्तृत्व हे प्रयत्नांवर अवलंबून असते. म्हणजे काय, आता विचार करा. आपल्या वर्गामध्ये दरवेळी येणारा जो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येक वेळेला त्याचा पहिला नंबर असायचा. आम्ही विचार करायचो, अरे या मुलाचा या मुलीचा प्रत्येक वेळी पहिला नंबर येत असेल, आमचा केव्हा येईल? आम्ही सुद्धा तेवढाच अभ्यास करतो, त्याच्यासाठी सुद्धा तीच वेळ आहे, आमच्यासाठी सुद्धा हीच वेळ आहे. शाळेमध्ये शिकवणारे सुद्धा तेच सर आहेत आणि आम्हाला सुद्धा शिकवणारे तेच सर आहेत. मग असं का होतं? कारण प्रयत्नांती परमेश्वर. जर प्रयत्न केले तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही.
म्हणून भाग का दिलेला आहे? मनासारखं का घडत नाही? बरोबर की नाही? आणि जर मनाच्या विरुद्ध जर घटना घडल्या तर जीवनात दुःख आल्याशिवाय राहत नाही. मग आलेलं दुःख आपल्याला कसं पचवता येईल याचा विचार आपल्याला करायचा, बरोबर ना? म्हणून समर्थ मनाच्या वृत्ती नाना त्यात जन्म घेते वासना. काही शब्द बोलत असताना आपल्या मनाला लागून जातात. आपण जे शब्द बोलतो ते काही काहींना टोचून जातात. मग असं बोलताच कामा नये ना. मग आपलं मन केव्हा प्रसन्न होईल? ज्यावेळी एखाद्याच्या आयुष्यात जर दुःख येत असेल, ते पाहून आपल्याला मन प्रसन्न होत असेल, तर शेवटी बघा, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा मत्सर दरी जो पुसा तयास त्याची प्राप्त. दरवेळेलाच आपल्याला कोणी मदतीला येणार नाही. आपण एकमेकांवर अवलंबून असतो की मला हा देह मदत करेल, मला ती व्यक्ती मदत करेल, परंतु असं कधी नसतं. ज्यावेळी प्रत्येक वेळेला जर पाहायला गेलो ना, आपण जे कर्म करत आहोत, आपण जी मेहनत करत आहोत, ते कर्म करत असताना आपल्याला किती फळ मिळेल, आपल्याला किती काय मिळेल याची अपेक्षा न करता आपण सतत काम करत राहिलं पाहिजे. त्या कामातून, त्या प्रयत्नांतून आपल्याला मिळणारं फळ हे उत्तमाचंच मिळणार. म्हणून समर्थ म्हणाले, आता श्रवण केल्याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सरा. म्हणून भाग समर्थांनी मनाला का लावून दिलेला आहे? मनाच्या विरुद्ध कुठलीही घटना जर घडली तर मनुष्याला पश्चाताप आल्याशिवाय राहत नाही. जय जय रघुवीर समर्थ.